श्रोते हो नमस्कार. ऐसी अक्षरे रसिके या कार्यक्रमामध्ये ऐकूया सतीश सोळांकूरकर यांचा ललितबंध. आजचा विषय आहे पानगळतीचा हंगाम.
जूनच्या या 1 तारखेला आईची 90 वर्ष पूर्ण होतील. पण आजही तिच्या चेहऱ्यावर एक अनामिक असं तेज आहे. आजही तिच्याकडं नुसतं पाहिलं तरी सगळी मरगळ निघून जाते. गेली काही वर्ष ती झोपूनच आहे. मेंदूच्या दोन अतिशय गुंतागुंतीच्या ऑपरेशन्समुळे तिच्या दोन्ही पायामधली शक्ती नाहीशी झाली आहे. त्यामुळे तिला उभं राहता येत नाही. पण आजही तिची कसलीही तक्रार नाही. आजही तिला जे कोणी भेटायला म्हणून येतात त्यांच्याशी ती आपुलकीने बोलते, त्यांची विचारपूस करते. आता एक एक दिवस तिचा म्हणजे बोनस आहे असं समजा. आमचे फॅमिली डॉक्टर मला समजावणीच्या स्वरात म्हणाले होते एकदा. एक एक दिवस पुढे जातो आहे. बोनसचा एक मार्क माझ्या ओंजळीत अलगद जमा होत जातो आहे. शिशिर ऋतूमध्ये झाडांची पानगळ सुरू होते. एक एक पान झाड अगदी निगुतीनं मातीच्या हवाली करत जातं. वाऱ्याबरोबर अलगद जमिनीकडे झेपावणारी सोनपिवळी पानं किती छान दिसतात ना. जणू सोनेरी फुलांचा पाऊसच किंवा शेकडो सोनेरी फुलपाखरांचा वाऱ्यावर ताल धरत बागडणारा थवा. रंगांच्या तरी किती विविध छटा, पिवळा, केशरी, लाल, तपकिरी, अगदी फुलांनाही लाजवतील इतकी सुंदर होऊन जातात ही पानं शिशिरात. आणि सूर्यप्रकाशात तर अशी काही लकाकून उठतात की त्यांच्या सावलीतून फिरताना एखाद्या सुवर्ण महालाचा भास व्हावा, अगदी स्वर्गीय. उतार वयामध्ये मला वाटतं शरीराचा एक एक अवयव असा अकसत जात असावा. आईकडे पाहताना आता ते अधिक जाणवू लागलं आहे. तिच्या अवयवांची हालचाल आता मंदावत जाते आहे असं वाटू लागलं आहे. ती बोलते पण शब्द अडकून पडतात आत. तिला काहीतरी सांगायचं असतं असं वाटत राहतं, पण ते काय ते बऱ्याच वेळेला समजत नाही. पानगळतीचा ऋतू सुरू झाल्याचा हा भास अशा वेळी वाटून जातं की सारं कोड कौतुक वसंताच्याच वाट्याला का? शिशिराचं आपलं असं एक वेगळं सौंदर्य आहेच की. आपण मात्र वसंताच्या कोड कौतुकामध्ये रमून जातो. वसंत म्हणजे तरुणपणाचा काळ. तो आयुष्यात येतो, रेंगाळतो, त्यानंतर शिशिर येणार आहे हे मात्र आपण सोयीस्करपणे विसरून जातो. अनुभव संपन्न परिपक्वता लेवून उभी असलेली झाडं आणि वाऱ्यासोबत जमिनीकडे झेपावणारी पानंसुद्धा कशी हलकी हलकी भासतात, जमिनीच्या ओढीनं सुखा समाधानात तिच्यात विलीन व्हायला उत्सुक असल्यासारखी.
कसलंही जडत्व नाही की अडकलेपण नाही, कसलेही राग लोभ नाहीत, ना कुठली तक्रार. आपल्या आयुष्याचा प्रवास वसंतात बहरत, वादळ वाऱ्यात तग धरत आपल्या परीने आपल्याला जमेल तसा पूर्ण केल्याचं समाधान. पानापानातून पाझरणाऱ्या त्या तृप्तीमुळे, समाधानामुळेच तर ही पानं इतकी सोनेरी सुंदर दिसत असावीत, हो ना? एक समृद्ध आयुष्य जगलेली आई आता तटस्थपणे पानगळ अनुभवते आहे असं वाटत राहतं. आपल्या आयुष्याचे अनेक उन्हाळे पावसाळे तिने नुसते पाहिलेच असं नाही, तर त्यातून तिने आमच्या आयुष्याला वसंताची बहार दिली. अस्तालाही इतक्या सहज समाधानानं सामोरं जाण्याचं आणि जाता जाता इतरांना आनंद देण्याचं कसब शिकावं तर या शिशिरातल्या सोनेरी पानगळीकडून. आज आईकडे पाहताना एक समृद्ध शिशिर मी अनुभवतो आहे. पानगळतीच्या हंगामाची चाहूल अनुभवतो आहे.
पानगळतीचा हंगाम, सतीश सोळांकूरकर यांचा ललितबंध आत्ताच आपण ऐकला ऐसी अक्षरे रसिके या कार्यक्रमामध्ये. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं पूर्वा राणे यांनी आणि सादरकर्त्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.